CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पानसरे महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्राचं उद्घाटन. अर्जापूर, दिनांक तेवीस जुलै रोजी तालुका बिलोली हुतात्मा गोविंदराव पानसरे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पानसरे महाविद्यालय अर्जापूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन उत्साहात पार पडले. हे मार्गदर्शन केंद्र ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये दडलेल्या क्षमतांना योग्य दिशा देण्यासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ ठरणार आहे. या उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर गोविंद चौधरी अध्यक्षस्थानी होते. याबरोबरच उपप्राचार्य डॉक्टर गोपाळ चौधरी, पर्यवेक्षक प्राध्यापक शुद्धोधन गायकवाड, कार्यालयीन अधीक्षक श्री राजेश्वर लाभशेटवर, स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक हनुमंत मटके तसेच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्राचे समन्वयक डॉक्टर नारायण शिवशेट्टे यांची उपस्थिती लाभली. या उद्घाटन रूपी सोहळ्यात उद्घाटक म्हणून लाभलेले महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर गोविंद चौधरी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, शिक्षण हे केवळ परीक्षा पास होण्याची प्रक्रिया नसून ती जीवन समृद्ध करण्याची दिशा ठरते. हे केंद्र विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा आत्मविश्वास आणि दिशा निर्माण करेल. या सोहळ्यात वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन डॉक्टर गोपाळ चौधरी यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.